नमस्कार. संताची भूमी मराठवाडा म्हणून ओळखला जायचा, पण दुर्दैवानं आता महाराष्ट्रात जातीयवादी भूमी म्हणून एक वेगळी प्रतिमा मराठवाड्याची होते की काय अशी भीती वाटत असताना राजकीय अभ्यासक विश्लेषक बीडचे DADA MUNDE याला आपण भेटत आहोत. दादाजी, आम्हाला हे सांगा की आज मराठवाडा हा जातीयता, गुन्हेगारीकरण यात फार प्रचंड टोकाचा वाढत चाललाय, याविषयी तुमचं काय मत आहे?
मराठवाड्यामध्ये गेली काही वर्ष झालं सातत्यानं आपण बघतोय की ज्या गोष्टी मराठवाड्यामध्ये कधीच घडलेल्या नाही आहेत त्या गोष्टी अलीकडे घडतायत. छत्रपती शिवाजी महाराजांची तशी ही जन्मभूमी आहे, कारण भोसल्यांचं मूळ हे मराठवाडा आहे. संत ज्ञानेश्वरांची जन्मभूमी मराठवाडा आहे. मराठवाड्यानं जेवढी वैविध्यपूर्ण माणसं जन्माला घातली त्या माणसांनी सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये जातीयतेचं जे पीक आलंय किंवा जी भावना लोकांच्या मनात निर्माण झाली, मला वाटतं की ही तात्कालिक भावना आहे, ही दीर्घकाळ टिकणारी भावना नाही आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठवाड्यामध्ये मराठा मराठेतर वाद जो उदयास आला, या वादाच्या पाठीमागे राजकीय किनार आहे आणि मला असं वाटतं की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा अतिरेक झाला. वास्तविक पाहता जर विचार केला तर कोणाच्याही मनात तशी व्यक्तिगत कुठल्या माणसाबद्दल जातीयतेची भावना नाही आहे आणि अशा स्थितीमध्ये ग्रामीण भागामध्ये सगळ्या जाती धर्माची माणसं एकत्रित राहत असताना अशा पद्धतीचं काही होणं हे चुकीचं आहे. दुर्दैवानं दोन्हीही गटाच्या लोकांनी जाणीवपूर्वक त्याला अधिक हवा देण्याचा प्रयत्न केला. प्रामाणिकपणे राहून ग्रामीण भागामध्ये जातीवादाचा जो डोंब उसळलेला होता तो वाढेल असाच प्रयत्न काही लोकांनी केला. मला वाटतं की हे आगामी काळामध्ये बंद होणं अपेक्षित आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत अधिक कसं जातीवाद होईल असा प्रयत्न काही लोकांकडून केला जाण्याची शक्यता आहे. अशा या पार्श्वभूमीवर जे स्वतःला बुद्धिवादी समजून घेतात, जे स्वतःला ज्ञानी विद्वान समजून घेतात किंवा ज्याला असं वाटतं की आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार आहोत, त्या सगळ्यांनी एकत्रित येऊन मराठवाड्यामध्ये मराठा आणि ओबीसी यांची एक संवाद परिषद घेता येऊ शकते का, या निमित्तानं त्या त्या समूहातले लोक एकत्रित बोलून आपण सगळे जसे पूर्वी होतो तसं काही राहता येतंय का, असा प्रयत्न आगामी काळात केला गेला पाहिजे आणि तरच हा उपाळलेला जातीवाद जो आहे तो थांबेल. कारण मराठवाड्यातला जातीवाद हा कुणालाही परवडणारा नाही, तो मराठ्यांनाही परवडणार नाही, तो ओबीसींना परवडणार नाही, तो दलितांनाही परवडणार नाही किंवा तो मुस्लिमांनाही परवडणार नाही. जातीवादाचा शेवट काय होतो, चांगला होत नाही, तो विनाशाकडे जातो, हे अनेक उदाहरणं आहेत. आणि म्हणून ती भावना मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात असली तरी सुद्धा मला वाटतं की सगळ्यांनी जर प्रामाणिक प्रयत्न केले तर आपण हा जातीवाद संपवू शकतो.